नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, ज्या कोणा जीवनात व कार्यात यशस्वी व्हायचे असेल त्यांनी लोकांच्या बोलण्याकडे वागण्याकडे लक्ष न देता प्रयत्न चालू ठेवावे बांधवांनो, कारण लोक काय म्हणतील हेच वाक्य माणसाची प्रगती खुटवते. बांधवांनो, ज्या कोणास जीवनात कार्यात यशस्वी व्हायचे असेल त्यांनी लोकांच्या बोलण्याकडे वागण्याकडे लक्ष न देता लोक काय म्हणतील या गोष्टीकडे जास्त विचार न करता आपलं कार्य चालू ठेवावं, नसता माणसाची प्रगती कुठे. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दोन माणसाला मुलीच होत्या, दोघांनाही दोन दोन मुली होत्या, दोन मुली होत्या, दोन दोन मुली होत्या. तर त्यांनी असं ठरवलं की आपण मुली आपल्या मुलीला आपण शिक्षण देऊया, मग शिक्षण देऊया, उच्च दर्जाचं शिक्षण देऊया, मोठा अधिकारी कर्मचारी बनवूया, असं त्या दोघांनी ठरवलं. आपल्याला मुलं नसले मग काय झालं, आपण मुलीच मोठी अधिकारी कर्मचारी बनवूया, म्हणून त्यांनी मुलीसाठी शिक्षण घेण्यात ठरवलं, शिक्षण देण्यात ठरवलं. मग ती मुलीला शिक्षण देऊ लागली, मग शिक्षण देऊ लागले. मुलीचं प्राथमिक मा त्याच्या गावात त्यांच्या गावामध्ये माध्यमिक शिक्षण होतं. मग त्यांच्या मुलीमध्ये त्या मुलीनं प्राथमिक माध्यमिक शिक्षण शिकलं आणि पदवी शिक्षण घेण्यासाठी जवळच्या गावामध्ये जाणं येणं करू लागला. तर जाणं येणं करत होते असतानाच काही लोक भावकी त्यांना म्हणत होते, यार काल शिकवायला असं करायला पोरी जात आहे, असं आहे तसं आहे, तू कशाला असं, एकमेकाला दोघांची भावकी अशी बोलत होती. एकाने काय केलं, या भावकीचं म्हणण्यावर आणि समाजाच्या म्हणण्यावर एका त्याच्या मुलीचं त्याने लग्न करून दिलं, म्हणजे अर्धा याच्यातच लग्न करून दिलं. तिची पदवी बाकी होती, पदवीचेच एक वर्ष बाकी असतानाच त्यानं लग्न करून दिलं. आणि दुसऱ्याने मात्र पदवी कंप्लीट होऊ दिली आणि पदवी कंप्लीट होऊ दिली आणि शिक्षण स्पर्धा परीक्षेची तयारी चालू ठेवली. तर एक जे पदा पदवी प शिक्षण पूर्ण झालं आणि स्पर्धा परीक्षा तयारी करू लागली, ती नोकरी लागली आणि यानं मात्र अर्ध्यावर शिक्षण घेतलं आणि याच्या मुलीचं त्यानं अर्ध्यावर शिक्षण ठेवलं केलं आणि लग्न करून दिलं, ती मात्र घरीच राहिली. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की लोक काय म्हणतील याचा हेच माणसाची प्रगती खुटवतं. म्हणून लोकांच्या वागण्याकडे, बोलण्याकडे लक्ष न देता आपल्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करा आणि आपलं ध्येय पूर्ण करा. नसता अशी वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. एवढं त्यासाठी मला सांगायचं म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं हे तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाला जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून बनवून ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ केल्याबद्दल.